या प्रकरणात पार्थ पवारांवर गुन्हा का नाही याचं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देतील. शरद पवारांचं हे विधान महत्वाचं ठरणार दिसतं, कारण पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याची चर्चा सुरू झाल्यावर Sharad Pawar गट शांत राहिला. दुसरीकडे सुप्रिया सुळेंनी पार्थ तसं करणार नाही हाच पक्का पुरावा म्हणून समोर आणला. अर्थात या विधानावरनं सुप्रिया सुळेंवर टीका तर झालीच, पण सगळे पवारच एक आहेत ही टीका सुद्धा व्हायला लागली. शरद पवारांनी मात्र सुप्रिया सुळेंच्या विधानावर आपण सहमत नाही असं सांगून एक महत्वाचं विधान केलं. ते म्हणजे या प्रकरणात पार्थ पवारांवर गुन्हा का नाही याचं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देतील. या एका विधानानंतरच भाजपमध्ये अंतर्गत दबाव निर्माण व्हायला लागलाय. सध्या भाजपमध्ये एक हाती फडणवीसांचं चालत असलं तरीही पक्षाच्या विरोधात जाऊन अजित पवारांना प्रोटेक्ट करण्याच्या सुद्धा मर्यादा आहेत. आता याच मर्यादा संपत आलेल्या दिसतायत. वारं ओळखून आता अजित पवारांच्या राजीनाम्याच्या हालचाली देखील सुरू झाल्याचा दावा केला जातोय. पण खरंच Ajit Pawar राजीनामा देतील का? तितकं प्रेशर विरोधक तयार करू शकतील का? आणि अजित पवारांनी राजीनामा दिला म्हणजे ते सत्तेतनं बाहेर पडतील का? तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातनं. नमस्कार आणि तुम्ही बघताय भन्नाट मराठी. तर अजित पवारांना राजीनामा द्यावा लागेल का? तर याचं उत्तर सध्या हो असंच मिळताना दिसतंय. देवेंद्र फडणवीस अजितदादांच्या मागे ठामपणे उभा आहेत, पण भाजपमधनंच मित्रपक्षांचा गैरव्यवहार दाबण्यासाठी आपला बळी का असा प्रश्न विचारला जातोय. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे पवारांची या घोटाळ्यामुळे झालेली प्रतिमा. शरद पवारांना दूर केल्यानंतर अजित पवारांनी मोठ्या प्रमाणात यंत्रणा निर्माण केली. ही यंत्रणा त्यांच्या प्रतिमा निर्मितीत गुंतलेली होती. गुलाबी जॅकेट, लाडकी बहीण, दादाचा वाडा असे वेगवेगळे प्रयोग करत Ajit Pawar कसे जनतेचे आहेत, सर्वसामान्य आहेत हे ठासवण्याचा प्रयत्न या पी आर कंपनीकडनं करण्यात आला. अर्थात ही प्रतिमा निर्मिती डॅमेज कंट्रोलचं काम करत नव्हती किंवा डॅमेज कंट्रोल करणारी यंत्रणा या कंपनीच्या गावी देखील नव्हती. पर्यायांना I P S अधिकाऱ्यांना दम टाकणं असू देत की पार्थ पवारांचा कथित जमीन घोटाळा असू देत, या दोन्ही ठिकाणी ही कंपनी तोंडावर आपटल्याचं दिसलं. पण इतक्यावरच हे थांबलं नाही, तर अजित पवारांची जी काही प्रतिमा तयार केली जात होती ती सुद्धा या एका घोटाळ्याच्या आरोपामुळे धुळीला मिळाल्याचं दिसू लागलंय. एक तर अजित पवारांची भ्रष्ट असल्याची प्रतिमा भाजपनंच तयार केलेली आहे. सिंचन घोटाळ्याच्या आरोपातनं Ajit Pawar कागदावर मोकळे झाले असले तरी लोकांच्या परसेप्शनमधनं त्यांना ही इमेज अजूनही दूर करता आलेली नाहीये. थोडक्यात गावच्या पाटलानं कितीही समाजोपयोगी कामं केली तरी सुद्धा माळावरच्या एका जमिनीवर त्यांनी कधी काळी मारलेला ताबा आज सुद्धा चर्चेचा विषय असतो आणि तसाच प्रकार अजितदादांच्या प्रतिमा निर्मितीच्या बाबतीत झालेला दिसतो.
थोडक्यात Ajit Pawar स्वतःला कितीही क्लिअर करत असले तरी एफ I आरमध्ये पार्थ पवारांचं नाव का नाहीये? व्यवहार झालेलाच नाहीये, मग रद्द काय करणार आहात? तीनशे कोटींचा व्यवहार घरात होतो आणि अजितदादांना याची कल्पनाच नसते, असे साधे साधे प्रश्न लोकांमध्ये अजितदादांच्या विरोधात परसेप्शन तयार करण्यासाठी पूरक ठरताना दिसायला लागलेत. थोडक्यात सिंचन घोटाळ्याप्रमाणे इथे सुद्धा कितीही कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार झाला तरी सुद्धा Ajit Pawar आणि घोटाळा ही प्रतिमा निर्मिती भाजपचीच देणं असल्यानं ती सहज लोकांमध्ये रुजताना दिसायला लागली आहे. आता येऊयात आपल्या मूळ विषयाकडं, तो म्हणजे यातनं मार्ग कसा काढणार? कारण ही झालेली प्रतिमा लोकांना माहितीये, मी पहाटे ओढतो या विधानानं संपुष्टात येऊ शकत नाही. त्यासाठी या आरोपातनं मोकळं व्हावं लागतं. त्यासाठी कागदावर पार्थ पवारांचं नाव नसणं किंवा बातम्यांचा फोकस वळवण्यासाठी आपल्याच पक्षातल्या लोकांवर कारवाई करून चालणार नाहीये. दुसरीकडे भाजपमधनं देखील अजितदादांच्या या प्रकरणामुळे अडचण निर्माण होणार असल्याचे रिपोर्ट्स मिळायला लागलेत. भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अजितदादांना घेऊन सामोरं जात असेल तर भाजपवर सुद्धा याचे आरोप निश्चितपणे होणार आहेत. आणि मग यातनंच मार्ग काढण्यासाठी नेमक्या काय हालचाली सुरू आहेत, तर त्या दृष्टीने चाललेला पहिला प्रयोग म्हणजे सत्तेतनं बाहेर न पडता अजित पवारांनी तात्पुरता राजीनामा देणं. चौकशीसाठी जी काही समिती नेमलेली आहे त्या समितीने तटस्थपणे काम करावं. या एका वाक्याचा आधार घेऊन Ajit Pawar उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देऊ शकतात. पण याचा अर्थ ते सत्तेतनं बाहेर पडतील का, तर नाही. Ajit Pawar सत्तेतनं बाहेर पडणारच नाहीत. याशिवाय उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादीच्या दुसऱ्या व्यक्तीची नियुक्ती देखील करणार नाहीत. जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत नाहीत तोपर्यंत अजितदादा उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतील आणि थेट लोकांमध्ये जाऊन आपली प्रतिमा पुन्हा तयार करण्यासंदर्भात काम करतील. अर्थात निवडणुका आणि आचारसंहिता असल्यानं या राजीनाम्यामुळे अजितदादांवर विशेष असा फरक पडणार नाहीच. उलट पक्षासाठी ते अधिकाधिक वेळ देतील, तसं परसेप्शन तयार करतील. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा ठराविक जागांवर फोकस ठेवतील आणि विजय झालाच तर हा जनतेचा कौल होता म्हणून ते पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होतील. आता असा प्रस्तावच अजितदादांच्या पुढे असल्याचं बोललं जातंय. अर्थात या प्रस्तावामुळे भाजप देखील वेळ मारून नेताना दिसू शकतं, कारण भाजपावर विशेषतः देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा सध्या पार्थ पवारांच्या घोटाळ्यामुळे टीका व्हायला लागल्यात. पण महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे शरद पवारांची खेळी या सगळ्या घडामोडींना कारणीभूत ठरतीये का, तर ते पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. असं का, तर शरद पवारांची पहिल्यापासूनची भूमिका Ajit Pawar आणि पक्ष एक हवा, पण अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याची भूमिका मान्य नाही अशीच राहिलेली आहे.
मध्यंतरीच्या काळात पवार पवार एक होणार अशा चर्चा देखील जोरात झाल्या. Sharad Pawar गट सुद्धा एक होण्यास तयार आहे, पण Ajit Pawar गटातील भाजपपूरक नेत्यांना आता एक होण्यास विरोध असल्याचं बोललं जाते. थोडक्यात अजित पवारांना पक्ष आणि Ajit Pawar सोबत हवे आहेत, पण ते भाजप सोबत नको आहेत हे जगजाहीर आहे. आता या गोष्टीचा टायमिंग देखील कसं झालेलं आहे, तर ज्या दिवशी भाजप सोडून कोणासोबतही युती चालेल असं वरिष्ठांनी सांगितल्याची बातमी आली, नेमकं त्याच दिवसापासनं पार्थ पवारांचा घोटाळा तोंडवर काढलं. एक दोन दिवस अजित पवारांना प्रोटेक्ट करण्याचं काम पवार गटानं केलं, पण शरद पवारांनी आपला बाण फडणवीसांच्या दिशेने चालवला. पार्थ पवारांवर गुन्हा दाखल का झाला नाही या वाक्याचा सरळ सरळ अर्थ हाच आहे की पार्थ पवारांना प्रोटेक्ट का करताय हे फडणवीसांना विचारा. म्हणजे Sharad Pawar सुद्धा फडणवीसांना या प्रकरणात डॅमेज करू इच्छितात, पण त्याचवेळी अजित पवारांची सोबत देखील त्यांना इलेक्शनसाठी महत्वाची वाटते. आता त्या विधानानंतरच पक्षांतर्गत हालचाली सुरू झाल्याचं बोललं जाऊ लागलं. मागे आपण म्हणालो होतो की कशा प्रकारे धक्कातंत्राचा वापर करत अजितदादा सत्तेतनं बाहेर पडतात आणि सत्तेत विराजमान देखील होतात, तोच पिक्चर इथे रिपीट केला जाईल अशा चर्चा आता सुरू झाल्यात. म्हणजे भाजपला सेफ ठेवण्यासाठी आणि कायमस्वरूपी आपण या आरोपातनं मोकळं होण्यासाठी Ajit Pawar निष्पक्ष चौकशीचा दाखला देऊन उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतील. दरम्यानच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील आणि त्यानंतर आपण पदावरनं दूर झालो, स्वतःला गुन्हेगार नाही हे सिद्ध केलं आणि मगच सत्तेत विराजमान झालो हे अजितदादा सांगतील आणि हीच गोष्ट किमान डॅमेज कंट्रोल करणारी ठरू शकते. याशिवाय दुसरा मार्ग म्हणजे पदावर कायम राहणं, चौकशी होऊन देणं आणि आपण गुन्हेगार नाही हे सांगणं. अर्थात ही गोष्ट जनमत तयार करू शकत नाही. दुसरीकडे योग्य वेळी योग्य विधान करून शरद पवारांनी सुद्धा या प्रकरणात टायमिंगचा खेळ केलेला दिसतो. त्यामुळे पवार समांतर प्रेशर क्रिएट करताना दिसतात असं आपल्याला म्हणता येतं. अर्थात या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊनच पडद्यामागे राजीनाम्याच्या हालचाली घडतायत. यातून फक्त अजितदादांना एकच भीती वाटत असावी आणि ती म्हणजे पुन्हा सत्तेत विराजमान होण्याची संधी. कारण यावेळी पदावरनं दूर राहिलो तरी निर्दोषच निकाल येईल असं ठामपणे अजित पवारांना देखील सांगता येणार नाही. तरीसुद्धा फडणवीसांच्या हमीवर Ajit Pawar ही रिस्क घेऊ शकतात असं बोललं जातंय. फक्त फडणवीसांच्या एकछत्री कारभारावर दरम्यानच्या काळात प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला नको इतकंच.